महाराष्ट्रात असं एक कारागृह आहे जिथे कैद्यांना आणलं जातं, पण त्यांना बेड्या घातल्या जात नाहीत. ते मोकळेपणाने फिरू शकतात. या कारागृहाचं नाव आहे स्वतंत्रपुर ओपन जेल आटपाडी. हे कारागृह अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण आहे. या कारागृहाभोवती अनेक किस्स्यांचे जाळे आहे. आज याबद्दल सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. 1939च्या सुमारास या कारागृहाचं निर्माण करण्यात आलं. पूर्णपणे लाकूड, माती, दगड यांचा वापर करून हे कारागृह निर्माण करण्यात आलं. सुरुवातीला या कारागृहात 30 खोल्या तयार करण्यात आल्या होत्या. त्यातील 28 खोल्या कैद्यांसाठी तर 2 खोल्या कामकाज बघण्यासाठी होत्या. 1954 मधील एक किस्सा सांगितला जातो. नामदेव आणि येडा नावाचे 2 कैदी कारागृहातून फरार झाले होते. 15 दिवसांनी ते स्वतःहून परत आले. त्यांनी सांगितलेले कारण मात्र भन्नाट होते. त्यांच्या मते कारागृहातील अधिकारी आमचा पिच्छा करत आहेत असा भास आम्हाला नेहमी होत असतो. असं वाटतं की ते आमच्या मागेच आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक गदी माडगुळकर यांनी हा किस्सा व्ही. शांतारामांच्या दो आखे बारा हात या सिनेमात याच कारागृहात शूट करण्याचा सल्ला दिला होता. गदिमांनी सुचवल्याप्रमाणे या मूव्हीची शूटिंग याच कारागृहात झाली होती. 1957 साली आलेल्या या सिनेमाने अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवले होते. लता मंगेशकर यांचं प्रसिद्ध गाणं ए मालिक तेरे बंदे हम हे गाणं देखील याच सिनेमातील आहे. महात्मा गांधी यांच्या प्रेरणेतून औंध संस्थानाचे पंतप्रतिनिधी तसेच इंग्रज अधिकारी प्रिगमन यांनी मिळून ही कल्पना तयार केली. ज्या कैद्यांचे वर्तन चांगले आहे त्यांना इथे आणून ठेवले जाते. इथेच राहून ते कैदी शेती करून स्वतःचा उदरनिर्वाह करत असतात. ओसाड माळरान असलेल्या या जागेवर या कैद्यांची व्यवस्था कोण पाहणार हा प्रश्न होता. सुरुवातीला 6 कैदी इथे आणण्यात आले होते. ज्या जेलरने त्यांची जबाबदारी घेतली त्याचा रोल दोन आखे बारा हातमध्ये स्वतः व्ही. शांताराम यांनी केला आहे. त्या जेलरचा एकदा खून करून निसटण्याचा कैद्यांनी प्रयत्न केला. या हल्ल्यातून ते बचावले. एवढे होऊनही त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाहीत. त्यांना ही ओपन जेलची संकल्पना यशस्वी करून दाखवायची होती. या सिनेमाच्या टायटल मागील गोष्ट पण हीच आहे की दोन आखे म्हणजे त्या जेलरचे 2 डोळे आणि 12 हात म्हणजे त्या 6 कैद्यांचे 12 हात. मूळ खोल्या मोडकळीस आल्याने 2015 साली या ओपन जेलचे स्थलांतर बाजूला नवीन बांधकाम करून करण्यात आलेले आहे.